नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे काळ्या मसाल्याचं चिकन. चिकन बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. चिकन घेतलं, हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलं. अद्रक लसूणची पेस्ट घेतली, हे 2 कांड्या लसूण आणि 2-3 इंच आलं घेऊन येणार, आल्या लसणाची पेस्ट करून घेतली. तेल घेतलं, हे बघा आपल्या घरगुती बनवलेला काळा मसाला घेतला आणि धने पावडर, हळद आणि लाल तिखट. 2 कांदे घेतले, कोथिंबीर, खोबरं किसून घेतले, थोडीशी हरभऱ्याची डाळ, थोडे फुटाणे आणि हावरी. एक पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये ना आपण तेल टाकू. चला आता आपलं तेल तापलंय, त्यात ना आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊ. बघा आपल्या अद्रक लसूणची पेस्ट आहे ना आपल्याला चांगली परतून घ्यायची. आता आपण आहे ना त्यात चिकन टाकू. हे 1 किलो धुतलेलं चिकन आहे. चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा आहे ना मीठ टाकते. आता आपल्याला हे ना चांगलं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपले हळद, धने पावडर सगळं किती छान मिक्स झालं. ह्याच आपल्याला चांगलं मस्त असं हा मिक्स करून घ्यायचं. तर आपण आहे ना त्यात थोडीशी कोथिंबीर टाकू. हे बघा आपलं चिकनला आहे ना मिठाचं पाणी असं सुटायला लागलंय. आता आपण आहे ना त्याच्यावर एक झाकण ठेवून आहे ना ठेवून घेतलं. आता आपण आहे ना त्यात आहे ना एक तांब्या पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपल्या चिकनमध्ये गरम पाणी टाकायला आपल्याला होईल. आपलं चिकन शिजतं तोपर्यंत आपण आहे ना मसाल्याची तयारी करून घेऊ. आपण तवा तापायला ठेवला. आता आहे ना कापून कांदा आहे ना मी भाजायला घालते. हे बघा मी 2 कांदे घेतले. चला आपण 2 कांदे घेतले, आता ते ना आपण कापून घेऊ. असे बारीक कांदे कापून घ्यायचं आपल्याला. चला आता हा कांदा आपण आहे ना तव्यावर टाकून असा भाजून घेऊ मस्त. बघा अशा पद्धतीने आपण कांदा भाजला ना आपला कांदा पण लवकर भाजतो आणि छान भाजला जातो. आपण आता ताटात पाणी ठेवलं होतं गरम व्हायला. आता हे आपण आहे ना पाणी गरम झालं, आता आपण आहे ना हे चिकनमध्ये टाकून घेऊ.
हे चिकन आहे ना आता आपल्याला पातेल्यामध्ये शिजवायचं. बघा आता आपला कांदा आहे ना मस्त असा भाजत आलाय. आता आणखीन जरा वेळ आपण कांदा भाजून घेऊ. हे बघा आपण आहे ना 5 मिनिटं हा कांदा आहे ना असा चांगला भाजून घेतला. हे बघा आपला कांदा चांगला काळा झाला. आता आपण आहे ना हा भाजलेला कांदा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आता डाळ आहे ना भाजून घेते मी. थोडंसं तेल टाकते. डाळ आहे ना ही आपल्याला अशी मस्त लाल भाजून घ्यायची. डाळ भाजून झाली, आता आपण त्यात आहे ना फुटाणे टाकू. फुटाणे पण आपल्याला थोडेसे भाजायचे. फुटाणे आधीच भाजलेले असतात पण थोडेसे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे. झाले आता आपले फुटाणे आणि डाळ भाजून, आता ते काढून घेऊ. चला आता आपण खोबरं भाजून घेऊ. खोबऱ्याला पण आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. खोबरं हे ना आपल्याला कमी गॅसवरच भाजायचं, कारण आपण आहे ना खोबरं किसून घेतलंय, त्याच्यामुळं फुल गॅस केला तर आपलं खोबरं जळून जाईल. त्याच्यामुळं आपल्याला आहे ना कमी गॅसवरच खोबरं असं मस्त लाल भाजून घ्यायचं. आता आपलं खोबरं लाल भाजून आता खोबरं पण आपण काढून घेऊ. भाजलेला कांदा पण आहे ना आपण परत आता त्याच्यामध्ये तेल टाकून भाजून घेऊ. ना आपल्याला कांद्यामध्ये टाकून थोडीशी भाजून घ्यायची. कांद्यामध्ये टाकून आपण हावरी भाजली ना म्हणजे आपली हावरी ना जास्त अशी उडत नाही. हे बघा. चला आता आपण हा कांदा पण काढून घेऊ. भाजलेला मसाला गार झाला. आता आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून आहे ना बारीक करून घेऊ. हा मसाला आहे ना आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आणि ना असा मसाला आहे ना बारीक वाटून घेतला. हे बघा किती छान अशी बारीक पेस्ट करून घेतली आणि छान असा बारीक मसाला वाटून घ्यायचा. आता 10 मिनटं झाले. आता आपण बघू आपलं चिकन का शिजलं का. हे बघा 10 मिनटं झाले. आपण आता चिकन बघू शिजलं का आपलं. हा हे बघा 10 मिनटं झाले, आपलं चिकन पण चांगलं शिजलंय, नाही तुटतं पण आहे. आता आपलं चिकन आहे ना शिजलं, आता हे बाजूला ठेवून घेऊ. आता तोपर्यंत मी इकडे आहे ना मसाल्याची तयारी करते. आपण कढई ठेवली, आता गॅस फुल करते मी. आता कढईमध्ये ना आपण तेल टाकू.
आता आपण हे ना अद्रक लसूणची पेस्ट आहे ना तेलामध्ये टाकू. आपल्याला तेलामध्ये ना अद्रक लसूणची पेस्ट आहे ना छान अशी परतून घ्यायची. आपण मिक्सरला हे बारीक वाटलेला मसाला पण तेलात टाकू. चला आता आपण घरगुती बनवलेला आहे ना 1 चमचा काळा मसाला टाकते, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि 1 चमचा धनेपूड. आता हे मसाले आपल्याला सगळे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाला आहे ना असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा. हे बघा आता साईडने आपल्याला आहे ना मसाल्याला तेल पण सुटायला लागलं. असं तेल सुटेपर्यंत मसाला आपल्याला आहे ना असं तेलात परतून घ्यायचा. हे बघा आपला मसाला आहे ना असा तेलामध्ये छान परतला ना आपल्या भाजीला आहे ना खूप छान टेस्ट येते. आपला मसाला छान परतून झाला. आता आपण आहे ना शिजून घेतलेलं चिकन त्यात टाकून घेऊ. आपल्याला सगळं शिजलेलं चिकन आहे ना मसाल्यामध्ये टाकायचं. आपल्याला रस्सा बनवण्यासाठी आपण चिकन शिजवलेलं त्याच पातेल्यात आहे ना थोडंसं पाणी गरम करून घेऊ. आपल्याला आहे ना भाजीला गरमच पाणी टाकायचं. चला आपलं पाणी गरम होतं तोपर्यंत आपण हे ना चांगलं हे मिक्स करून घेऊ. झालं आपलं गरम पाणी. आता आपण आहे ना हे सगळं मसाल्यामध्ये टाकून घेऊ. पाणी ना हे तुम्हाला भाजी किती दाट आणि किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण हे ना गरम केलेलं पाणी सगळं त्यात टाकून घेतलं. हे बघा अशा प्रकारे आता आहे ना आपल्याला हे रस्सा आहे ना उकळून घ्यायचा. चला आता आपण आहे ना अगोदर चिकन शिजायला आहे ना 1.5 चमचा मीठ घातलं होतं. आता आहे ना आपण अर्धा चमचा मीठ घालू. आपलं चिकन आहे ना मस्त मसाल्यामध्ये पण छान शिजलं आणि हे बघा रस्सा पण दाट झाला आहे. चला आता आपण आहे ना त्यात कोथिंबीर टाकू. चला बघा किती छान झाली आपली chicken chi bhaji. हे बघा झाले आपली काळ्या मसाल्याची chicken chi bhaji. तुम्हाला माझ्या काळ्या मसाल्याची chicken chi bhaji आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी काळ्या मसाल्याची chicken chi bhaji करून बघा.